सकाळ सकाळच बघा ही चालू नळी आणली. काय काल नळी फुटली होती.
कालच झाला असता मारायचा फवारा, पण काल काय नळीच फुटली. ती नळी लय दिवसाची आहे, त्यामुळं थोडीशी फुटली म्हणून डबल जॉईनर लावून जोडली, पण काय टिग नाही.
हं.
म्हणून म्हणलं राहू द्या फवारा मारायचा, नळी आणून उद्याच मारू. मग आज आलोय बघा, पाचला उठलोय यायसाठी, पण नळी गाडी आणा येणार ना काय, सारखी घसरायची, त्याला उशीर झाला लय. आता साडेपाच वाजले असतील.
कट करून काढ का तर कट करून काढ.
कट करायची कात्रीने, ही कात्रीने नाही येत प्लॅस्टिक. ठीक आहे,
नाही.
ती कात्री डाळिंबीची आहे ना, नाही होत कट.
हो.
ठीक आहे, असंच काढायला ही कागद घर न्यायला लागते, नाही तर हातात शर्ट ते चिपकवलेलं आहे
थांब थांब थांब, दमान दमान.
ही बाजू इकडे
फिरव फिरव बंडल जरा. थांब थांब, उभं काढून खाली पाडून काढ, गुतळा करून टाक.
तेच निघलं. ह्याचं काय झालं निघायला. मी नेऊ अशी बरं.
हां, दमान नळी फिरवत वाढायचा मोर.
खालची बाजू असेल हो ह्याची, ती बाजू असेल, ती निघते बघा बरं.
हं?
बंडलच उलटा झाला का नाही? हा, ती नळी नाही लागत.
पानावर ठेवलं.
हं.
आता जॉईनर जोडला इथला, आता गन जोडायला जावं लागेल पुढं पुढच्या शेंड्याला. हे मला राहू द्या माझं इथं. घेऊ.